नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणूक प्रक्रिया पार, पार कुठल्याही कुठल्याही अनुसूचित प्रकारची घटना घडली नाही चार पाच लहान फार लहान प्रकारचे इन्सिडेंट झाले तर प्रत्येक मध्ये एफ आय आर दाखल आहे आणि कोणत्याही प्रकरण कोणत्याही घटनामुळे निवडणूक वर कुठल्याही प्रकारचा प्रभाव झाला नाही थोडक्यात मी आकडे सांगून देतो जसा आपल्याला माहित असेल की तीन हजार सातशे अडतीस आमच्याकडे बूथ होते प्रत्येक बूथ वर वोटिंग झाली पर्सेंटेज जे वोटिंग आहे त्याबद्दल मी सांगतो विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये चौसष्ट चौसठ दशमलव साठ पर्सेंट वोटिंग झाला होता लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये एकसठ दशमलव एकोणीस पर्सेंट वोटिंग झाले आणि यावेळी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये पॅसष्ट दशमल एक चाळीस पर्सेंट वोटिंग झालं आहे यामध्ये हा ज्या आकडा त्यामध्ये थोडा आता वाढ होणार कारण हा ज्या आकडा आहे ते साडेसात वाजता साडेसात वाजता मी घेतला होता तर त्यामध्ये जवळपास अर्धेच टक्का वाढ होईल कारण चाळीस पन्नास बुथ वर वोटिंग सुरू होत तसेच हा जे आकडा हा जे आकडे आम्ही घेतले ते व्हॉट्सअपवर आकडे नाही आहेत त्यामुळे काही काही बूथचे जर आकडे सुटले असतील तर यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे उद्या एक वाजता एक्झॅक्ट किती एक्झॅक्ट जे आकडे आहेत उद्या एक वाजता दुपारी येते त्यामध्ये आम्ही डिटेल पुरुष मतदार किती लोकांनी वोट केले महिला मतदार आणि तृतीय पंथी मतदार किती लोकांनी व्होट केले आणि एक्झॅक्ट किती वोटिंग पर्सेंटेज आहे आमच्या सोलापूर जिल्ह्याच्या तो आम्ही उद्या एक वाजता एक्झॅक्ट माहिती देऊ पण साडेसात वाजताची डेटा प्रमाणे पॅसष्ट दशमलव एक पर्सेंट व्होटिंग झालं आहे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी कॉन्स्टिट्युएन्सी वाईज जे वोटिंग आहे तो मी सांगतो तर माडामध्ये मा मा दे सिक्स्टी सेव्हन पॉईंट एट फाईव्ह माढामध्ये सत्तर दशमलव छत्तीस टक्के

पंढरपूरमध्ये अडसठ दशमलव शहा टक्के सांगोला मध्ये त्रहत्तर दशमलव एकोणसठ टक्के आणि माझे दशमलव एकोणसत्तर टक्के एवढा वोटिंग झाला आहे असा एकूण 65.41 दशमलव एकेचाळीस टक्के वोटिंग आमच्या सोलापूर जिल्ह्यात आहे याशिवाय पोस्टल बॅलेट ची जी संख्या आहे आमच्या जिल्ह्यात ते जवळपास चौदा हजार आहे आमचे जिल्ह्याचे वोटर जे बाहर रह चौदह हजार पांच सौ आकड़ा है ईडीसी जे है इलेक्शन ड्यूटी सर्टिफिकेट जे महिला जी पोलिंग स्टाफ जी महिला है महिला पोलिंग ऑफिसख्या चार हजार एकशे छब्बीस है चार हजार तीन से तिर लोकान होम बेस्ड वोटिंग त्यांनी मतदान के लिए एक जो लक्षणीय बाब है ये आपल्याला सर्वांना माहीत असेल की लोकसभा निवडणूक मध्ये बरेच लोकांचे नाव मतदार यादीमधून सुटले होते ज्यावेळी दॅट इज नेग्लिजिबल कारण लोकसभामध्ये प्रत्येक आरोला पन्नास ते शंभर कॉल आले होते कलेक्टर म्हणून मला जवळपास शंभर कॉल आले होते की माझं नाव मतदार यादीमधून सुटलं आहे डिलिटेड आहे किंवा मिसिंग आहे ज्यावेळी आरोला कुठल्याही आरोला एकही कॉल नाही आला मला फक्त दोन कॉल आले की माझं नाव शूटला आहे यावेळी मिसिंग आणि डिलीटेड व्होटर्सच्या जे लोकसभा मध्ये जे प्रॉब्लेम झाला होता त्यावेळी खूपच कमी प्रमाणे ऑलमोस्ट नेग्लिजिबल आहे तो जसं मी सांगितला होता की एक लाख छप्पन हजार लोकांचे जे आम्ही नाव डिलीट केला होता मागच्या वर्षी ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून जनवारी दोन हजार चोवीस पर्यंत एक मासिक ड्राईव्ह घेऊन एक लाख छप्पन हजार लोकांचे नाव डिलीट केलं होतं प्रत्येक मतदारला संपर्क केला बीएलओ मार्फत आणि त्यांना कॉल केला त्यापैकी दोन हजार तीनशे बहात्तर लोकांची नाव आम्ही परत ऍड केला आणि म्हणून हा असा झालाय की यावेळी मिसिंग डिलीटेड व्होटर्स प्रॉब्लेम नाही आला आहे ओव्हरऑल डिलिशन पण आम्ही लोकसं लोकसभा निवडणुकच्या नंतर खूपच कमी केला होता एकूण जे ऍडिशन झाले आहे लोकसभाच्या नंतर लोकसभा निवडणूकच्या नंतर एकूण ऍडिशन एक, एक लाख ब्यान्वे हजार मतदारची झाली आहे आणि डिव्हिशन आठ हजार चे जवळपास एक एक चांगली गोष्ट आहे की यावेळी असा दिसते जे आता वर आता आमच्याकडे उद्या पर्यंत येतील पण असा जे वेबकास्टिंगवर आम्ही आम्ही कंट्रोल रूम मध्ये आम्हाला दिसला की विमेन वोटरची हो संख्या महिला मतदारची संख्या खूप जास्त होती लांग मध्ये खूप महिला होत्या आणि त्याचे एक कारण आहे की सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार जेव्हा मागच्या वर्षी प्रारूप मतदार यादी पब्लिश झाली होती त्यावेळी आमच्या जे इलेक्ट्रल रोल आहे मतदार यादी आहे त्यामध्ये जो जेंडर रेशिओ आहे तो नऊ सो होता मतलब मत्द जर मतदार यादीमध्ये हजार पुरुष आहेत तर त्यावेळी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला नऊ सो ते महिला होत्या आता यावेळी आजच्या दिवशी जे आमच्या फायनल मतदार यादी जेव्हा पब्लिश झाला त्यावेळी हा जो जेंडर रेशो आहे मतदार यादीचा तो नऊशे बावन झाला म्हणजे प्रत्येक हजार पुरुष मतदार वर नऊशे बावन महिला मतदार आता वोटर लिस्ट मध्ये आहेत आम्ही विशेष मोहीम घेतला होता त्यामुळे त्यासाठी ऑनरेबल इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जिल्हाची प्रशंसा पण केली होती त्याची बैठक मध्ये त्यामुळे हे चांगले मतदार महिला मतदार संख्या सं, महिला मतदार की संख्या में एक चांगली